नातं जपायचं, टिकवायचं आणि आयुष्यभर साथ द्यायचं. नातं फक्त एक शब्द नाही, ते भावना आहे, जबाबदारी आहे, संयम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समजून घेणं आहे. आज आपण नात्यांमध्ये कमी बोलतो पण जास्त गृहीत धरतो. कमी समजून घेतो पण जास्त अपेक्षा ठेवतो. कमी वेळ देतो पण जास्त नाराज होतो. म्हणून अनेक नाती टिकत नाही, मोडतात, गडबडतात आणि नंतर फक्त आठवणीत राहतात. नातं म्हणजे काय? नातं म्हणजे एकमेकांशी जोडलेली भावना. ती रक्ताची असो, मैत्रीची असो, प्रेमाची असो किंवा सहजीवनाची. पण नातं टिकवण्यासाठी काय लागतं? प्रेम, विश्वास, संवाद, वेळ की काही सोडून देणं? याचं उत्तर आहे सर्वच गोष्टी योग्य प्रमाणात. नातं टिकवण्यासाठी आवश्यक आठ घटक. नंबर एक, संवाद. नातं तुटण्याची सुरुवात न बोलण्यापासून होते. कधीकधी आपणच बोलत नाही, कारण त्यांनी समजून घ्यावं असं वाटतं. पण लक्षात ठेवा, समजून घेणं अपेक्षित नसलं पाहिजे, ते बोलून सांगितलं पाहिजे. दोन मिनिटांचं शांत बसणं कधीकधी वर्षांच्या नात्याला तोडतं. म्हणून मनात काही असेल तर बोलून टाका. नंबर दोन, ऐकणं. नातं टिकवताना आपण किती बोलतो यापेक्षा आपण किती ऐकतो हे महत्त्वाचं असतं. दुसऱ्याचं मन शांतपणे ऐकलं तर पन्नास टक्के गैरसमज लगेच संपतात. नंबर तीन, विश्वास. नातं म्हणजे बंद डोळ्यांनी विश्वास ठेवणं नाही, पण एकमेकांच्या भावनांवर, निष्ठेवर आणि हेतूंवर विश्वास ठेवणं. नातं टिकतं कारण दोन लोक शंका करायच्या ऐवजी संवाद साधतात. नंबर चार, स्वतंत्रतेचा सन्मान. प्रत्येक व्यक्तीला थोडी वैयक्तिक जागा हवीच असते. नात्यांमध्ये एकत्रपणा जपताना स्वतःचं असणं हरवू न देता त्याला सन्मान द्यावा लागतो. नातं घट्ट करायचं आहे, गळफास नाही. नंबर पाच, माफ करणं आणि विसरणं. चूक सगळ्यांकडून होते, पण ती चूक माफ करून पुढं जाणं हे नात्याची खरी कसोटी. प्रेम असतं तिथं राग असतोच, पण माफीही असते. ज्यांना माफ करता येतं तेच माणसं दीर्घकाळची नाती जपतात.
नंबर सहा, साधेपणा आणि प्रामाणिकपणा. नातं हे दिसण्यावर नाही, अनुभवावर टिकतं. तिथं दिखावा चालत नाही, तिथं फक्त खरा माणूस चालतो. तू खरं सांगितलं असतंस तर मी समजून घेतलं असतं, अशी वाक्य नंतर उपयोगी नसतात. नंबर सात, स्वतःचा अहम बाजूला ठेवणं. अहंकार नात्यांचा शत्रू आहे. कधी कधी माझं चुकलं असेल तरी मी माफी मागणार नाही हा विचार नातं मोडतो. एक क्षणासाठी झुकणं आयुष्यभरासाठी नातं जिंकू शकतं. नंबर आठ, वेळ देणं. नातं टिकवण्यासाठी प्रेझेन्सपेक्षा प्रेझेन्स महत्त्वाची असते. म्हणजे एकत्र वेळ घालवणं, मोबाईलशिवाय मन लावून. आयुष्यभराच्या आठवणी वेळ देऊनच तयार होतात. नातं मोडतं कसं? संवाद बंद होतो. छोट्या छोट्या गोष्टी मनात ठेवल्या जातात, अपेक्षा वाढतात, समज कमी होतो आणि हळूहळू एकमेकांचे परके होतात. नातं जपायचं कसं? एक, दररोज एक प्रेमळ शब्द बोलायचा. दोन, राग आल्यावर लगेच प्रतिक्रिया न देता थोडा वेळ थांबायचा. तीन, दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून एकदा बघायचा. चार, आठवड्यात एक दिवस फक्त नात्यासाठी ठेवा, मोबाईल बाजूला ठेवून. पाच, माफ कर, धन्यवाद, मी तुझ्या सोबत आहे ही तीन वाक्य कमी नका करू. शेवटी सांगायचं इतकंच, नातं फुलवायचं असेल तर त्या माणसावर प्रेम करावं, पण अपेक्षांचं ओझं न ठेवता. नातं म्हणजे दोन अपूर्ण माणसांनी एकत्र चालत पूर्णता शोधणं. ती व्यक्ती बदलत नाही म्हणून नातं मोडू नका. कधीकधी तुमच्यात बदल झाल्यावर सगळं पूर्ववत होतं. आज विचार करा, मी खरंच माझं नातं जपतोय का, की फक्त सोबत असूनही दूर जातोय? नातं टिकवणं म्हणजे रोज थोडा संवाद, समजूत, समर्पण आणि संयम. कारण शब्द बोलून प्रेम जिंकता येतं, पण शांत राहून नातं टिकवता येतं.